शुभ सकाळ सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. चला, सकाळचं टायमिंग आहे. मी ना फुलं तोडणार आहे, कारण आलेले आहेत फुलं. एकाच झाडाला एवढी फुलं आलीत. हे गुलाब नाही ना तोडू शकत अजून हे?
नाही.
तर हे गुलाब आहे ना, मी तोडणार आहे. किती छान आले तो. माझीच नजर न लागो. अशी गुलाब ही ना ठाप्या, हिला अजून ब्रांच फुटी नाही. ते कटिंग मारून कट मारा म्हणजे फुटते.
कट मारायचं ते. कट मारायचं ते
नाही, आता फुलं ते अजून एक कळी आहे. नंतर काय करायचं, ही ही इथून असं कट मारायचं, म्हणजे फाटी लगेच फुटते.
व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. कालच्या दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, केलेल्या छान कमेंटसाठी तुमचे मनापासून आभारी आहे. काल बऱ्याच जणींनी मला भरपूर सारे जागचे पत्ते मागण्यात आलेले होते. आणि हो, धनलक्ष्मी कुंचन ज्या ताई देतात ना, किंवा जो मी दिवा आणलेला होता अष्टलक्ष्मी, तो आणलेला नव्हता, तर मी ऑनलाईन मागवून घेतलेला होता. त्या ताईंनी मला पाठवलेला होता. तर त्या ताईंचा नंबर जो आहे तो बऱ्याच जणींनी मागितला आहे, तर इथं स्क्रीनवरती मी देत आहे त्यांचा नंबर.
तर मी आले टेरेसला. आता टेरेसची जी आहेत फुलं ही तोडूया आपण.
काल अशाही कमेंट होत्या की मी जे जे साहित्य आणलेलं होतं, एक म्हणजे देवीसाठी जी वस्त्र आणली मी शिवून घेण्यासाठी, तर ते कुठून घेतलेलं आहे. तर माधवा रोडलाच जे मी स्वामींचं मंदिर दाखवलं ना, त्याच्यात थोडंसं पुढं गेलं ना, महालक्ष्मी म्हणून त्यांच्या शॉपचं नाव आहे. आता मी डिटेल्समध्ये विसरले. मी त्यांचं कार्ड घेतलं होतं ताईनो, पण मला कळेना की मी कुठं ठेवलं का जिथे खरेदी करायला गेलं तिथंच ठेवलं, माहीत नाही.
आपल्या असो, आपल्याकडचं मॉर्निंगचं वातावरण बघू शकता, किती मस्त. अहो, ते टॉमी बघा कुठं जाऊन झोपले. तो टॉमी म्हणून नाही ना, तो डॉगी बघा त्यांच्या घरावर जाऊन झोपलाय. त्यांचा बाहेरनं जिना असल्यामुळे ना कोण कुठून जाते ना. आपला शेरू बघा कुठे गेलं. हो का शेरू, शेरू या, चल या. यासाठी ठेवायचे आहेत त्यांना. बाकी अजून भाजीपाला जो आहे तो तुम्हाला काल दाखवला तेवढाच आहे. जरा अजून मोठा आला तर मग दाखवेल. असं कढीपत्ता घेऊन जाते जाता जाता. कढीपत्ता आहे ना छाटा, त्याच्यावर रोग यायला लागलाय. हो, मला कढीपत्ता छाटून द्या, मी खाली नेऊन ठेवते. हे बघा.
शेंडा कवा काढायचा? त्याला खाली फुटी फुटावून म्हणून शेंडा काढायचा असतो.
द्या ना. भंगार काढलं होतं बघा, अजून येते एवढं भंगार साठलंय.
अशाही कमेंट असतात की ताई, आता ह्या घरापासून महालक्ष्मी मंदिर जे आहे ते किती अंतरावर आहे? तर हे बघा, ह्या घरापासून मला तिथंपर्यंत जायला कमीत कमी 25 मिनटं लागतात आणि आधीचं जे घर आहे त्या घरापासून मला महालक्ष्मीला जायला फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनटं लागतात. म्हणजे हे अंतर आहे आपल्या घरापासून महालक्ष्मी मंदिराचं. ॲपल जर म्हणलं, असं कोरडं खायचं म्हणलं तर नानू नानू सुरू असतं. मग ते कसं तरी करून खायला घालायचं. ह्याच्यासाठी ना थोडंसं दूध जे असतं ना, त्याच्यामध्ये मिक्सरला जर फिरवून दिलं तर खूप छान, खूप चवीला. कधी जर वाटलं तुमचा उपवास वगैरे आहे तर त्यावेळेला सुद्धा असं करून जर पिलं तर बरं पडतं आणि हेल्दी पण आहे. 2 ॲपल जे आहे ते मी कट करून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये मी घातलेलं आहे.
गुलाबाच्या पाकळ्यांचं गुलकंद. गुलकंद जे आहे ते खूप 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 छान लागतं. फक्त एकच आहे की गुलकंद तोंडाखाली येऊ नये म्हणून मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला ते तशाच पाकळ्या येतात ना, मग ते थोडंसं मुलांना आणून करतात. कधीतरी असं डेकोरेशन वगैरे करून जर खायला प्यायला दिलं तर खाणाऱ्यालाही छान वाटतं आणि कधीतरी एक वेगळा पण वाटतं. रेग्युलर तर आहे आपली घाई गडबड सुरूच असते. असो, ज्यूस झालेला आहे, बनवून दिलेला आहे. थोडंसं हर्षीचं जे होतं ना चॉकलेट सिरप ते टाकलेलं आहे. याच्यामध्ये खूप फ्लेवर मिळतात, पण आपल्या घरात जर जास्त आवडतो तो तो. असो, बाकीचा माझा स्वयंपाक जो होता ना तो बऱ्यापैकी सगळा झालेला होता. मी विचार केला की या कुकरमध्ये ना थोडंसं आपण बनवूया खिचडी. कारण कुकरमध्ये का, कारण परवाची जी खिचडी होती ना ती मी फ्रीजला तशीच ठेवून दिलेली होती आणि ती तशीच राहिलेली होती, पुन्हा कोण खाणार, आणि त्यात थोडीशी झालेली होती ती घट्ट. ज्यावेळेला तुमची खिचडी अशी असते किंवा शिळी असते ना त्यावेळेला तुम्ही ती कुकरमध्ये बनवू शकता. आणि ज्यांच्या घरात वयस्कर व्यक्ती आहेत आणि ज्यांना चावायला प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांना पचायला प्रॉब्लेम आहे, लहान मुलं आहेत, तर जरूर सांगेन मी जे बनवलेलं आहे अशा पद्धतीने कुकरमध्ये बनवा. मी फक्त पाणी जास्त टाकले कारण आम्हाला थोडंसं जास्त पाणी आवडतं. तुम्हाला जर यामध्ये पण अजून वाटत असेल तर पाण्याचं प्रमाण अगदी शिपका टाका पाण्याचा आणि बस तेवढा शिंपडा टाकून एक शिट्टी द्यायची बारीक ह्याच्यावरती. बाकी गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा नाही, अन्यथा जळून जाईल. सोबतच राहिलेला थोडासा भात होता रातचा, त्याला फोडणी दिलेली आहे. आणि असो, हा मी सकाळचा नाश्ता म्हणून घेत आहे, कारण काही काही वेळेला अशा गोष्टी असतात आपल्या शिल्लक, ते आपण काहीच करू शकत नव्हतो. तर असं का होईना, थोडं का होईना कारणी लावलं तर बरं पडतं. असो, आता बऱ्याच जणींचं म्हणणं असेल की शिळं खाऊ नये, पण आपण रोज नाही खात शिळं. कधीतरी असं येतं की जे शिळं खावंच लागतं, ते ना मी शेरूला घालू शकते ना मी टाकून देऊ शकते. असो, मंगळवारचा दिवस आहे, मंगळवारची ती देवपूजा होती.
Thank you मंडळ, आभारी आहे. आबा बाबा बाबा, चहा दिलाय का चेष्टा?
झालं, मंडळ आभारी. आणि असं
अरे मी माणूस आहे.
तर हे बघा कामावरून आलेत आज, ह्याच कपड्यावर काम केले, सत्यानाश करून आणलाय सगळ्या पॅन्टीचा त्याचा.
<laughs>
हे काय हे प्रकार?
अगं कपडे बदलली नव्हती.
बिन कपडे बदलता काम केलं. मशीन जोडायची होती कुठली, बघा ते अवस्था. असो, टायमिंग जे आहे ते बघा संध्याकाळच्या 5:30 आणि आल्या आल्या दादा व्हिडिओ बघायला लागले. दादाचा मोबाईल काय दिसतं काय माहिती.
कसं असते सांगतो तुला.
काय म्हणला?
स्वभावात सांगतो तुमच्या. काय माणसानं चुकीच्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं.
म्हणजे?
काय?
म्हणजे?
म्हणजे आता मी त्या रेषेकडे लक्ष देत नाही, मी त्या व्हिडिओकडे लक्ष देतोय.
हां.
त्यामुळे मला रेषा दिसत नाही, व्हिडिओ दिसतो. आणि तुम्ही काय करताय, त्या रेषा बघताय, ते व्हिडिओ बघत नाही. त्यामुळे तुम्हाला रेषा दिसते.
ठीक आहे.
तसंच माणसाचा स्वभाव कसं असते, चूक जर बघायचं असेल तर ती चूकच दिसणार त्याला.
बर.
एखादी चूक काढायची असणार ना तर त्याला ती कुठं तर चूकच दिसणार.
बर, मग तुमचं म्हणणं कसं आहे?
आणि चांगलं काय बघायचं असेल ना तर त्या माणसात तिथं चुकीचा एखादा शब्द जरी असला तरी ते दिसणार नाही, ते त्याचा चांगुलपणाच दिसणार त्याला.
हां. मग तुम्ही का रोज माझ्या चुका काढून आहे ना?
तू मला का म्हणली दादाचा मोबाईल बघा, म्हणजे तुझा मोबाईल चांगलाच, म्हणजे तू मोठी मालकीन आणि मी आपलं गरीब.
हा बघा, ही हा हे तुमच्या मनात बघा कसं आलं.
हे गरीबाचं, हा गरीबाचा मोबाईल असं दाखवणार का तू?
हा.
दादाचा मोबाईल बघा म्हणजे हा
मोबाईल बघा नाही, व्हिडिओ दाखवायला लागलेली मी, त्यात मोबाईल दिसलं, मी काय करू?
हा, तर तर अरे कसं असतं म्हणजे आपलं म्हणजे बाब्यान दुसऱ्याचं म्हणजे कार्ट.
ते तुम्हाला शोभतंय.
हा, लक्षात ठेवायचं. तर कार्ट कधी ना कधी तर कामाला येतं.
आलेल्या भांडणाचं उतरून काढायला.
हा, उगाच काय माहितीये का, मी बोलायला नको म्हणून मी गप बसतोय.
हजम झालं नाही. हजम झालं नाही म्हणावं दिवसभरात तुम्हाला.
हा.
कामानं माझं भागलं नाही म्हणावं. हे का सारखं ये जा करतं काय माहित. तर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी सकाळपासून आत्ता भेटत आहे. टायमिंग किती वाजलेले आहेत? 7:45 वाजलेलं आहे. थोडंसं जेवण आहे, थोडंसं बनवायचं आहे. चला मी तुम्हाला घेऊन जाते सागरच्या घरी, कारण मी जे शिवायला दिलेलं होतं ना ती शिवानी आलती मगाशी माझ्याकडे की ताई चला कसं काय सांगा वगैरे. पण मी म्हणलं बाई माझं आता चालू आहे, तुझ्याकडे नंतर येते. त्यामुळं मग आता जाऊया तिच्याकडे, बघूया कशा पद्धतीनं काय करते. तिलाच येते, पण येते तिला, नाही असं नाही आहे. हे बघा, ये रे, आला बघा. नुसतं बोलवायचं पुरुषित आहे. अगं मग काय गेटच्या आवाजावर बसलेला असताय काय रे? हा
तो आत्ता आल्या, आत्ता आणि म्हशीजवळ बसत आहे म्हणा मम्मी.
काय का काय अय्यो गो, का रे काय म्हणलीस?
4 वाजता बोलवलं.
मला वेळ नव्हता. आता काय करणार आहे तू?
आता वेळ मला घरातलं स्वयंपाक नको करायला.
याला ना ही आणली आहे, ही लावायची कॉन्ट्रास्टमध्ये.
रेडला. हम्म.
आणि ही जी आणलेली आहे ना, ही काठ आहेत ना, हे खालचे काठ, हे बघ, ए ऐसू ग अपण्या, हे जे आहेत ना, हे बघ, ह्याला ना द्यायचे.
हम्म, हम्म. आयुष्य. हम्म.
मार पाहिजे का?
बंद.
उलटं लावले का? बरोबर आहे. हां.
बरोबर आहे. हे उलटी येते.
हां. हां, तसं लावायचं जे आहेत ना, हे बघ, हे असं उभं कट करायचं.
हम्म, हम्म.
हे आम्ही आहे ना अर्धा मीटर घ्यायला लागलेलो, पण ते मोरं जे आहेत ना ते चुन्या पडणार नाहीत, आडव्या होतील ना डिझाईन, त्यामुळे आम्हाला 1 मीटर कापड घ्यावं लागलं ते.
हां.
तर साईज जी आहे ती सांगते.
हा, कळलं.
तुझी घागर आहे खाली काढले तुझी घागर?
बाकी
पूजेची आपल्या घागरी
नाही काढली वरती. त्याचं माप ना.
थांब, मी काढून आणते आणि त्या घागर देते त्या घागरीच्या उंचीनुसार.
ती ठेवणार आहे?
हां, मोठी घागर ठेवणार आहे का?
मग त्याच्या उंचीनुसार आपल्याला बनवायला लागतं त्यासाठी मी थांबले, नाही तर झालं असतं तयार आता.
हां. नाही, तुझं सगळं झालं ना, तू करायच्या टायमिंगला हाक मार की मला. पण माझं टायमिंग तुझं टायमिंग मॅच होते का बघ.
उद्या आमचा बाजार भरायचा आहे.
अरे देवा, <laughs> झाला यूट्यूबला गेला तुमचा बाजार कधी भरायचा आहे तो.
बाजार घेणार आहे.
हां, कशाला? आणि तू काय करायला लागलाय तिथं बसून?
नको उठ.
बाबा, एकटं कुठं काय लावायला लागलंय? तर असं शिवानीनं, अगं तू साहित्य आणलं जाऊन?
कशाचं?
आणलं की दाखवलं.
आणले म्हणजे ते सकाळी आणलेलं आहे.
तर शिवानीनं ना हे घेऊन आले बघा 300 रुपयाला. नट आहे की ग छान.
हाय की त्याला.
तर हे सगळा सेटच जो आहे तो 300ला बसलाय आता.
थोडा जेवढा अवेलेबल होते तेवढा आणले मी.
तर आता त्याच्यावर वर्क करण्यासाठी ना हे बघा हे घेऊन आले.
मला
दाखव जरा तू काय काय आणलं.
ते मिळा छोटे आहेत याच्यात.
हा, असू दे की, पण कितीला मिळाली काय? हे छान आहे.
ही ती 15ला 2 आहे ती.
हे 15ला 2. मग हे स्वस्त पडले म्हणायचं तुला. आणि ह्यांनीच कुठनं 10-10ला एक घेऊन घेऊन आलेत काय माहीत. तर हे 15ला 2 आणि हे
15ला एक 20 टोटली मी दिल्या. तर म्हणजे ही बघा, ही जी आहे ती 20 रुपये मीटर आहे.
ही 20 रुपये मीटर. तू किती मीटर घेऊन आले आणि छोटा आहे तुझं, बस होते.
हां. मग
आणि हे कितीला?
हे आहे ती 15ला मीटर आहे.
आणि हे 15 रुपयाला मीटर. अगं हे स्वस्त पडले. ओके, तर हे घेऊन आले. अजून?
आणि हे 10ला 4 स्टोन आहेत.
हे.
मला गोल पाहिजेत पण त्यातलं छोटा इथं ते राऊंडमध्ये आहेत ते.
लालच घेऊन आले. तुला लाल आवडते काय?
छान दिसतं तुला.
टोटली आता टोटली किती हे झाले?
लाल आणि गुलाबी. टोटली ते ग्लू आणि ते डायमंड सगळं मिळून 110 रुपयाला आणले.
बघ, हे बघ आगाऊपणा, हे बघ. छान आहे की. म्हणजे तू ह्यातलं पाणी काढून ह्यात सोडते काय?
खाली करते.
तर शिवानी त्यातलं पाणी काढून ह्यात सोडते. याच्यासोबत हा ग्लास आहे. पूजेला तुला गिफ्ट आलेलं आहे काय?
हा.
ही वाकडीच आहे का चावी?
तशीच आहे. हे गिफ्ट आले, हे आणलेलं आहे ग्लास तेवढा सेपरेट.
हे तू आणलेलं आहे वे?
पोरांचं उद्याच्याला हे आहे आता शाळेत हो.
काय?
त्यांचा छोटासा बाजार भरत नाही ना.
काय म्हणली?
बाजार.
उद्या ना ह्या दोन खबुतऱ्यांच्या शाळेत बाजार आहे. उद्या बाजारात काय काय घेऊन जाणार आहेत उद्या आपण बघूया. यांचा मेनू विकायला बसणार आहेत आणि ह्यांची पहिली भवानी मी करणार आहे. इडली का आंबोळी आहे?
उद्या बघूया.
इडली. हा, रेट आम्हाला जरा जपून लावा. चला.
बसा की.
नाही बाई, काम आहे ते नाही आता पुढची कामं.
मी आवरून बसली होती तेव्हा आले.
ते नाही बाई, आता तू तू सांग माझं रुटीन कसं आहे.
तुमचं रेटिंग बिझी आहे.
हा, मग तोच प्रॉब्लेम होतोय. इथला इथं असून ही एकदा फोन केली, एकदा पोराला पाठवली, एकदा स्वतः आली, पण मला आता वेळ मिळाला यायला.
हिला टायमिंग भेटेना. मी 4 वाजल्यापासून वाट बघते.
बोलायला तुला जाऊ संपलंच नाही माझं पुढचं. तर एक झालं की एक येते, पोरं आली, हेने आलं.
मग आता उद्या करूया.
तर उद्या उद्या दुपारी बघूया. आता उद्या बाजारला जायचं,
उद्या संध्याकाळचा पण बाजार आहे, सकाळी ह्यांचा आहे, मग आता टायमिंग दुपारी मॅच करायला लागेल.
संध्याकाळचा पण आहे. बघूया, सांग मला त्यावेळेला.
ठीक आहे,
बघूयाच म्हणायचं आणि पुन्हा ठणठण गोपाला.
बघूयाच म्हणायचं.
तर हे बघू शकता, एवढे दमलेत एवढे दमलेत ना, जिथं बसले तिथंच <laughs> आडवे झाले आणि तिथंच झोपले. अहो जेवायचं आहे, झोपू नका, कंटाळलाय ना? हो, जेवायचं आहे, झोपू नका.
हम्म. हम्म.
ते बारक्या मुलांगत झाले, खूप दमलेत आज.
गुरुवारसाठी लागणारी घागर मी शोधत होते. माझ्या डोक्यातच येईना झालं की मी घागर ठेवली कुठे. जेवढं काही वरचं लॅपटॉपची कपाट आहेत ना, सगळी कपाटं उघडून बघितली. शेवटी तुमच्या दादाला बोलवलं, कशाच्या मागं ठेवल्या का, काय ठेवल्या का. आणि नंतर एक लक्षात आलं की अरे इथं ठेवलेली असू शकते, कारण ती तेवढी छोटी आहे, तेवढ्या ह्याच्यात बसू शकते. आता हे बऱ्याच नवीन ताई म्हणतील की ताई तू असंच का फर्निचर केलं, तर याच्या मागची स्टोरी सांगितलेली आहे. हे जुन्या घरातलं आहे. हे जे पूर्ण खालचं दिसत आहे ना ते जुन्या घरातलं आहे, बाकी सगळं नवीन आहे.
सगळीकडे हुडकून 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 हे बघा, ही घागर आत्ता घावली. ही पुजायची आहे मला. नशीब ती लक्षात आलं नाही तर सगळीकडे हुडकत बसली असती, माझी घागर कुठे गेली, घागर कुठे गेली. पण नंतर लक्षात आलं की एक असा कोपरा आहे तो जिथं मी जात नाही म्हणून तिथं ठेवलेलं होतं. तर असं आता ह्या घागरीच्या मापाने घे, कट कर. सांगते तुला, इथं तांबे येणार, मी इथं बांधणार आहे.
मग त्याला कॅनव्हास घालायला लागणार की.
कॅनव्हास नाही, इथं काहीतरी मला काठी वगैरे अशी बांधावी लागणार अशी, कारण ती जी माझ्या आहे ना तांब्यात त्याला बसते व्यवस्थित.
हा.
की बघूया आता तरी पण कसं बसते. पण धर, मला कॉपी पाहिजे, नॉर्मल कॉपी आपली. तर ना वरती आता हे युनिरॅपचं मिळालं एकच आहे ना, कसं काय वरती केलेलं मी एवढं सगळं नियोजन आणून ठेवत्या, पण वरच्या एका बॉक्समध्ये ना. तर मला काही कमेंट होते, ताई कुठल्या ब्रँडचं वापरते, तर हे अमेझॉनवरती मिळतंय ताई ना, ब्रँड दाखवते तरी, ऑडी युनिरॅप छान असतात त्यांचे हे. आता एकातलं संपलंय, एकात परवा आणून मी लावलेलं होतं, ह्यातलं बदलायला खूप सोपं आहे, अशा पद्धतीने निघतंय. हा रोल जो आहे ना तो अशा पद्धतीने लावून घ्यायचा.
ओके, बसला, काढू शकतो. आता आला खाली, तुम्हाला दाखवतो ना. आता सकाळपर्यंत असंच लावणार. असंही खूप फायदेशीर आहे ताई नो.
स्वयंपाक थोडासा शिल्लक होता. याच्यानंतर मला आता माझी बाकीची दुसरी पण कामं होती. ह्या ह्याच्यात लक्षात आलं की चला चिरमुरे जे आहेत ते आपल्याकडे आहेत, मग आता काहीतरी एक चुटूरपुटूर बनवून द्यावं जे थोडंसं खातील आणि थोडंसं वेगळं पण होईल. त्याच्यासाठी मी कांदे घेतले आहेत भरपूर सारे, त्याच्यामध्ये 2 टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर सगळं घातलेलं आहे आणि फूड प्रोसेसरला लावून दिलेलं आहे. एकदम बारीक कांदा, वाटलं यात मोठा पाहिजे तर अगदी कमी जास्त कमी जास्त बंद करून आपण जर केलं तर तेवढ्या आपल्याला जशी साईज पाहिजे तशी मिळते, किंवा ते पातं बदललं तरी पण चालेल. जे चिरमुरे होते ना त्याच्यामध्ये मी हे सगळं साहित्य मिक्स केलेलं आहे. थोडंसं झणझणीत स्पायसीपणा असावा त्याच्यासाठी लाल तिखट जे आहे ते घातले, आमचूर पावडर घातलेले आहे. आणि हे बघा गूळ आणि चिंच हे मिक्स माझ्याकडे चटणी कायम मी ठेवून देते, असंच कधी पण उपयोगाला येतं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे हलकंसं, लक्षात ठेवा मीठ कमी घालायचं कारण आपण सगळीकडे मीठ घातलेलं असतं. फरसाणा, बाकी याच्यामध्ये डाळ फुटाणं, जर भेळ बनवायची असेल तर आपण खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात त्या ॲड करू शकतो. माझ्याकडे घरात जेवढं साहित्य होतं तेवढ्याचीच मी भेळ बनवलेली आहे. कारण कसं सांगते मी, जेवण थोडंफार शिल्लक होतं, धड ते जेवण सगळ्यांना पुरणार पण नव्हतं आणि धड कमी पण पडणार नव्हतं. मग त्या जागी ह्याच्यामध्ये मी काम चालवून घेतलं कारण मला पुढचं काम करायचं होतं. असो, आवडला व्हिडिओ तर लाईक करा. मी या व्हिडिओचा इथं एंड करते. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.